जय शिवराय सर्वांना. तर कसे आहात आपण सर्व? आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मदत नेमकी कोणाकडून घ्यावी हा प्रश्न बहुतांशदा आपल्यापुढे उभा असतो. तेव्हा आपलं कोण किंवा परकं कोण, कोणाकडून मदत घ्यावी, कोणाकडून मदत नको घ्यायला हवी, असे अनेक प्रश्न आपल्यापुढे उभे असतात. तेव्हा मदत घ्यायची म्हटली तर आपल्या व्यक्तींपुढे किंवा चांगली वृत्ती बाळगणाऱ्या सद्गुणी व्यक्तींसमोर आपल्याला खरं तर स्वतःहून कधी मदतीचा हात पुढे करावाच लागत नाही, कारण ते लोक जाणते असतात, ती वेळोवेळी आपली विचारपूस करत असतात, आपल्याला काय हवं, आपल्याला काय नको या सर्वांची दखलही घेतात. त्याचबरोबर आपली आई, आपले वडील, सत्पुरुष, सद्गुणी लोक, आपली संत माऊली हे आपल्यासाठी मदतीची गरज पडल्यास आपण माऊली हाक मारताच आपल्याजवळ येऊन आपल्यासाठी माया करतात, प्रार्थना करतात आणि आपल्याला तरून घेऊन जातात. आणि आपली संत माऊली, सत्पुरुष कधीच भेदभाव करत नाही. उदाहरणार्थ छत्रपती शिवरायांना तुकाराम महाराजांना भेटायचं होतं. अशा वेळी तुकाराम महाराज म्हटले, आम्ही तर वैरागी, आम्हास भेटून शिवरायांना काय भेटणार आहे? आमच्यासाठी तर मुंगी आणि राजा हे एक समान आहेत. यावरून आपल्याला कळतं की संत महात्मे कधीच भेदभाव करत नसतात. त्यांच्यासाठी लहानातला लहान जीव सुद्धा राजा समान असतो. या उलट madat konakadun ghyavi, कोणाकडून नको घ्यायला हवी असं वारंवार आपल्या पुढे प्रश्न उभे राहत असतील तेव्हा हीच खूप मोठी शोकांतिका आहे. कारण मानव जन्म हा एक दुसऱ्यांच्या सहाय्यासाठी, सहयोगाने जगण्यासाठी, समाज म्हणून वावरण्यासाठी आणि व्यक्ती म्हणून उंचावण्यासाठी एक दुसऱ्यांच्या मदतीसाठी असतो. तेव्हा हा प्रश्न मानवतेसमोर उभा राहतो. तर अशा वेळी जे लोक आपल्या विचारांचा आदर करत नाही, आपला सन्मान करत नाही, अशा व्यक्तींकडून कधीच मदत घेऊ नये. कारण असे लोक आपल्याजवळ त्यांचा विशिष्ट हेतू साध्य करण्यापुरतेच असतात. त्यांचा विशिष्ट हेतू साध्य झाला की तू कोण आणि मी कोण असं बोलायला ती मोकळे असतात. जेव्हा गरज असते तेव्हा ते आपल्याला दाखवतात की आपण आपले आहोत, तुम्ही आवाज द्या, आम्ही मदतीस तयार असू. परंतु काम झालं की ते आपल्यास अक्षरशः दुर्लक्ष करतात. अशा शब्द फेर करणाऱ्या व्यक्तींकडून माणुसकीचीही अपेक्षा केली जाऊ शकत नाही. कारण जे लोक आपले तत्व, आपले सिद्धांत, आपली नैतिकता ही वारंवार नमवतात, असे लोक कोणाच्याच कामात पडू शकत नाहीत. अशा लोकांना आपण जर दिलीच आपुलकीच्या शब्दाची ओळख आणि त्यांनी दिलेल्या शब्दाची जाणीव करून दिली, तर ते आपल्यालाच आपलीच लायकी दाखवून आपली वाट दाखवतात आणि म्हणतात, आपली मार्ग तर वेगळे होते राव, आम्ही काय तुमच्या मदतीस येणार, आम्हालाच तर खूप तंगी आहे, आम्हालाच तर हे आहे, आम्हालाच तर ते आहे, असे करून शब्दाची फेर वारंवार करतात. या लोकांचं तर सोडाच, इथे पैशासाठी लाचार बनलेले देश विकणारे भ्रष्टाचारी ना स्वतंत्र सेनानी, ना देश सेवकांचा, ना भारत मातेचा विचार करत, तर अशा लोकांसाठी आपण काय विचार करत बसू? एवढंच नाही तर बरेच लोक स्वतःहून तुमच्या मदतीस येतील, स्वतःहून तुमची मदत करतील, परंतु सावध राहा. जर तुम्हाच मदत करून काही लोक तुमचं अस्तित्व, तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं माणूसपण विकृत घालत असेल तर आधी सावध राहा. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, इथे माणसात, कुटुंबात, समाजात, देशात जागोजागी राजकारण आहे. तेव्हा घाणेरड्या राजकारणाने जर तुमची निर्णय क्षमता, विचार क्षमता, तुमचं अस्तित्व, तुमचं माणूसपण जर तडे जात असेल तर आधीच सावध व्हा. कारण क्षुल्लक ओटांसाठी किंवा क्षुल्लक राजकारणांसाठी भ्रष्टाचाराने माथी असलेल्या राखेसाठी जर त्यांची पोळी भाजली जात असेल आणि तुम्ही माणूस म्हणून जळत असाल तर सावध राहा. कारण आपल्या भारतीय संविधानात मूलभूत हक्क भाग 3 मधील आर्टिकल 21 नुसार प्रत्येकालाच सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार आहे. तेव्हा आपणास स्वतःहून मदत करू इच्छिणाऱ्या कूटनैतिक व्यक्तींच्या हातून लाचार बनण्याचं नसेल तर कष्टाला घाबरू नका, कष्ट करा. महात्मे सांगून गेलेत की कष्टातच देव आहे. कष्ट करा आणि कष्ट करून कर्तव्य कर्म करा. कारण श्रीकृष्णांनी सांगितलंय, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फक्त कर्म करा, निष्काम कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका. कारण सरते शेवटी आपल्यासोबत फक्त आपले कर्म येतील, म्हणून आपला फक्त आपल्या कर्मावरच अधिकार आहे. यावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की दुनिया में हमारा कोई नहीं, दुनिया में हमारा कोई नहीं, सब साथी है प्यारे मतलब के, सब साथी है प्यारे मतलब के. जब पास हमारे पैसा था, जब पास हमारे पैसा था, तब दोस्त हमारे हजारों थे. अब पास हमारे पैसा नहीं, अब पास हमारे पैसा नहीं, अब दोस्त किसी का कोई नहीं, अब दोस्त किसी का कोई नहीं.
जगात आज दानशूरतेची वृत्ती हवी आहे. यावर जीवनकवी विंदा करंदीकर म्हणतात, देणाऱ्याने देत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. या ओळीचा अर्थ असा आहे की देणारा देत असतो, त्याने देतच राहावे, त्याने आपले देणे कधीच थांबवू नये. आणि घेणाऱ्याने घ्यावे, घेणाऱ्याने घ्यावे, पण एक दिवस त्याने देणाऱ्याची देण्याची वृत्ती, देणाऱ्याचा दानशूरपणा आपल्या अंगी घ्यावा आणि द्यायला सुरुवात करावी. उदाहरणार्थ, आपले आई वडील आयुष्यभर आपल्यासाठी कष्ट करतात, आपल्याला सुसंस्कार देऊन सुशिक्षित करतात, तेव्हा त्यांचे कष्टाचे हात आणि त्यांचे स्वावलंबी संस्कार घेऊन त्यांच्या कष्टाचे हात घेणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. ज्याप्रमाणे एक वटवृक्ष सर्वांना आपल्या शीतल छायेत 4 ते 5 हजार लोकांना सावलीत आश्रय देतो, सर्व प्राणीमात्रांवर, सर्व लोकांवर परोपकार करतो, त्याचप्रमाणे वटवृक्ष अतिविशाल आणि अतिप्रचंड असूनही आपल्या फांद्यांना फुटलेलं मूळ विनम्र भावाने जमिनीपर्यंत पोहोचवून त्यास आपण पारंब्या म्हणतो. अशा वटवृक्षाची ही किमया. तेव्हा याला काय त्याला काय मदत मागितल्यापेक्षा आपण स्वतःच वटवृक्ष होऊन इतरांच्या मदतीस गेलो पाहिजे आणि मानव धर्म पाळला पाहिजे. वटवृक्षासारखं परोपकारी आणि विनम्र वृत्ती आपण स्वतः आपल्यामध्ये बांधून आपल्या व्यक्तिमत्वाला वटवृक्षाप्रमाणे विशाल बनवले पाहिजे आणि वटवृक्षासारखं घट्ट मुळासारखं चरित्रवान बनून मानवतेची सेवा करून मानवता धर्म उंचावला पाहिजे. यावर साने गुरुजी म्हणतात, खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आपण सर्वांनी मला शेवटपर्यंत संयमाने ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपले व्हिडिओ आपणास आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.